आपल्या या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर दोन हजार चोवीसमध्ये पितृपक्षाची सुरुवात लवकरच होत आहे. तर भाद्रपद महिन महिन्यातली जी पौर्णिमा आहे त्या पौर्णिमेपासून ते सर्व पितरी अमावस्येपर्यंत या पंधरा दिवसाचा जो कालावधी असतो त्यामध्ये पितृपक्ष असतो. म्हणजेच काय तर पितृपंधरवडा असं देखील म्हटलं जातं. या पंधरा दिवसामध्ये आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची असते, त्याचबरोबर त्यांचे स्मरण करायचे असते. कारण आपल्या घरादाराच्या प्रगतीसाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या प्रगतीसाठी, आपल्या घरामध्ये सर्व काही सुरळीत होण्यासाठी आपल्या पितरांचे आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जवळजवळ नव्याण्णव टक्के घरांना पितृदोष हा असतो. काही ना काहीतरी सेवा, काही ना काहीतरी राहिलेलं असतं आपल्याकडून करायचं किंवा आपल्या आधीच्या पिढीकडून पितरांची सेवा करायची राहिलेली असते किंवा काहीतरी चुकलेलं असतं. तर बघा, आपल्याकडून आपल्या पितरांची सेवा घडणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या घराला, आपल्या मुलाबाळांना, घरातील सर्व सदस्यांना, आपल्या पुढील पिढीला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होणं महत्त्वाचं असतं. त्यांचं स्मरण करणं महत्त्वाचं असतं. आणि बघा, जेव्हा आपण अशा प्रकारे आपल्या पितरांचं स्मरण करतो तेव्हा त्यांचे आपल्याला आशीर्वाद भरभरून लाभत असतात. तर पितृपक्षामध्ये अशा काही गोष्टी असतात, अशी काही कामे असतात ते आपल्याला करावीच लागतात. बघा, भरपूर तुम्ही पितरांची सेवा भरपूर प्रकारे करू शकता, पण काहीच तुम्हाला जमलं नाही. बघा, आपल्याला कामाच्या व्यापामुळे बऱ्याच वेळेला या ज्या सेवा आहेत त्या जमत नाहीत. पण बघा, अशी दोन कामं आहेत ती तुम्ही या पितृ पंधरवड्यामध्ये न विसरता करा. एकदा तरी ही कामं तुम्ही करायचीच आहेत. बघा, ही दोन जर तुम्ही कामं फक्त केली तरी देखील तुमच्याकडून तुमच्या पितरांची सेवा ही घडतेच घडते. इतकी महत्त्वाची कामं आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीने तुम्हाला ही जमत आहेत त्या पद्धतीने तुम्ही ही अवश्य करण्याचा प्रयत्न करा. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हेच सांगणार आहे की पितृ पंधरवड्यामध्ये किंवा पितृपक्षामध्ये आपल्याला कुठली कामंही करायची आहेत आणि कुठली जी दोन महत्त्वाची कामं आहेत ते आपल्याला आवर्जून करायची आहेत, ज्यामुळे नक्कीच आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि त्याचबरोबर जे पितृदोष असतात आपल्या घराला लागलेले ते देखील दूर होतील. तर चला बघूयात आता आपण या पितृपक्षामध्ये आपल्याला कुठली कामं न विसरता करायची आहेत, ज्यामुळे आपल्या पितरांची सेवा आपल्याकडून घडणार आहे. तर बघा, या पितृपंधरवड्यामध्ये आपल्या पितरांच्या तिथीला तुम्ही आपल्या पितरांचं स्मरण करायचं असतं, त्यांचं पूजन करायचं असतं. आणि ही तिथी कुठली आहे हे तुम्ही कोणाला तरी विचारू शकता, गुरुजींना एखाद्या विचारू शकता आणि त्यानुसार ती तिथी कुठली आहे तुमच्या पितरांची त्यानुसार त्या तिथीला पितरांचं स्मरण करा, त्यांचं पूजन करा.
आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्नदान. या पितृ पंधरवड्यामध्ये आपल्याला अन्नदान हे करायचं आहे. तुमच्या पितरांच्या तिथीला तुम्ही हे अन्नदान करू शकता. शक्य असेल तर गोडाधोडाचं तुम्ही जेवण करायचं आहे. या गोडाधोडाच्या नैवेद्यामध्ये आपल्याला गव्हाची खीर किंवा मग तांदळाची खीर हे बनवायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही पोळ्यांचा नैवेद्य करायचा आहे आणि अशा प्रकारे गोडाधोडाचा नैवेद्य बनवून तुम्हाला तुमच्या पितरांना तो दाखवायचा आहे. आणि जी तिथी असेल पितरांची तर त्या दिवशी केळीचं पान घ्यायचं आणि सगळे जे पदार्थ केलेले आहेत ते तुम्ही एकत्र असे मिक्स करायचे, कालवायचे आणि अशा प्रकारे केळीच्या पानावरती तो घास तुम्हाला कावळ्यांना ठेवायचा आहे किंवा कुठल्याही मुक्या प्राण्यांना तुम्ही हा घास जो आहे तो ठेवायचा आहे. आता बघा, अशा प्रकारे जर तुम्हाला तिथी वगैरे माहीत नसेल तर फक्त या पंधरा दिवसामध्ये एकच काम करायचं, तुम्ही घरामध्ये कधीतरी गव्हाची खीर तरी बनवा किंवा तांदळाची खीर तरी बनवायची आहे तुम्हाला. आणि अशा प्रकारे भात, तांदळाची खीर किंवा गव्हाची खीर किंवा कुठलाही गोड पदार्थ जो केलेला आहे तुम्ही किंवा जो तुम्ही आणलेला आहे, शक्यतो विकत आणण्यापेक्षा घरामध्ये एक साधी सिंपल खीर करा आणि ती खीर भात यांचा नैवेद्य तरी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला तो अशा प्रकारे मुक्या प्राण्यांना खाऊ घालायचा आहे तो घास. मग तुम्ही टेरेसवर तुमच्या ठेवा, केळीच्या पानावर किंवा एखाद्या पेपरच्या तुकड्यावरती, किंवा मग तुम्ही तो घास जो आहे तो व्यवस्थित कालवून गाईला खाऊ घाला किंवा मुक्या प्राण्यांना कुठल्याही खाऊ घाला तरीही चालेल. बघा, असं म्हटलं जातं या पितृ पंधरवड्यामध्ये आपले जे पित्र असतात तर ते मुक्या प्राण्यांच्या रूपामध्ये, कावळ्याच्या रूपामध्ये या धर्तीवरती फिरत असतात आणि ते तुमच्या जवळ येतात किंवा तुमच्या घरापाशी येतात, ते मुक्या प्राण्यांच्या रूपामध्ये येतात. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला आपल्या पितरांना संतुष्ट करायचं आहे. त्यामुळे जरी खूप मोठा स्वयंपाक करणं तुम्हाला जमलं नाही, तुम्हाला तिथी माहीत नाही आहे तुमच्या पितरांची, तरी देखील तुम्ही एखादी खीर, भात हा नैवेद्य आपल्याला कावळ्यांना खाऊ घालायचा आहे किंवा मग गाईला किंवा कुठल्याही मुक्या प्राण्यांना तुम्हाला असा हा घास जो आहे तो खाऊ घालायचा आहे. आता बघा, त्याचबरोबर अजून एक आपल्याला काम करायचं आहे, तर दही भाताचा जो नैवेद्य आहे तो आपल्याला कावळ्यांना खाऊ घालायचा आहे. आता मी सांगितलं तुम्हाला की एखादी खीर भात करून असा नैवेद्य तुम्ही खाऊ घाला, तर तुम्ही एखाद्या दिवशी अशा प्रकारे हा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये तुम्हाला जेवढ्या वेळेला जमेल तेवढ्या वेळेला काय करायचं आहे, भात घ्यायचा आहे, त्यावरती दही ठेवायचं आहे.
आणि असा हा दही भात आणि त्यावरती थोडेसे काळे तीळ टाकून आपल्याला असा हा दही भात कावळ्यांना खाऊ घालायचा आहे. किंवा मग तुम्ही गाईला चपाती, गूळ, भिजवलेली चणा डाळ हे खाऊ घालायचं आहे. बघा, या ज्या गोष्टी आहेत त्या आवर्जून एकदा तरी करा. दही भात जो आहे तो तुम्ही रोज अशा प्रकारे तुमच्या घराच्या समोर अंगणामध्ये ठेवू शकता, जेणेकरून जे काही मुके जीव आहेत, प्राणी आहेत ते खाऊन जातील. असं काही नाही की कावळ्यानेच खावं, पण कुठल्याही मुक्या प्राण्यांनी खाल्लं तरी चालेल. यासाठी तुम्ही काय करायचं आहे, असा दही भात थोडा टेरेसवर ठेवा, म्हणजे चिमण्या किंवा कावळे ते खाऊन जातील. आणि एक घास जो आहे दही भाताचा तो अंगणामध्ये ठेवा एखाद्या पेपरच्या कागदावरती, म्हणजे मुके जीव जे आहेत ते खाऊन जातील. आणि अशा प्रकारे बघा आपल्याला एकदा तरी पितृ पंधरवड्यामध्ये हे करायचं आहे. दही भात तुम्ही अशा पद्धतीने रोज या पितृपक्षामध्ये ठेवू शकतात. यामुळे अनेक प्रकारचे पितृदोष जे आहेत ते दूर होतात. आणि गाईला तुम्ही या पंधरवड्यामध्ये, या पितृपक्षामध्ये चपाती, गूळ आणि भिजवलेली चणा डाळ हे अवश्य घेऊन जा. तुमच्या घरापाशी जर गाई येत असेल तर त्या गाईला तिथे खाऊ घाला, नसेल येत तर गोशाळेमध्ये या पंधरा दिवसामध्ये एकदा तरी जा आणि हे खाऊ घाला. बघा, गाईला अशा प्रकारे घास खाऊ घातल्याने बऱ्याचशा प्रमाणामध्ये आपले पितृदोष हे दूर होत आणि आपले पितर जे आहेत ते तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आपल्या कुटुंबामध्ये कुठल्याच प्रकारच्या अडचणी किंवा संकटे येत नाहीत. तर बघा, हे पहिलं काम झालं की मुक्या प्राण्यांना आपल्याला या पितृ पंधरवड्यामध्ये अवश्य खाऊ घालायचं आहे. आणि मी तुम्हाला आधीच सांगितलं, अन्नदान हे आपल्याला करायचं आहे. अन्नदान म्हणजे तुम्ही एखाद्या वृद्धाश्रमामध्ये जावा किंवा ज्यांना खरंच गरज आहे त्यांना तुम्ही अन्नदान करा. तुम्ही घरामध्ये गव्हाची खीर करा, तांदळाची खीर करा, ती तुम्ही वाटप करा तरीही चालेल, किंवा साधा वरण भात करून तो तुम्ही दान करा, खाऊ घाला कोणाला तरी गरजवंताला तरीही चालेल. पण अवश्य अन्नदान हे या पितृ पंधरवड्यामध्ये तुम्हाला करायचं आहे. काहीच जमत नाही आहे तुम्हाला तर तुम्ही फक्त केळी तरी का होईना या पितृपक्षामध्ये जे काही गरजू लोक आहेत त्यांना वाटप करायचे आहेत. तर हे जे आहे अन्नदानाचं आपल्याला हे दुसरं काम महत्त्वाचं करायचं आहे. याशिवाय बघा, आपल्या पितरांना मुक्ती मिळावी किंवा आपल्या घराला लागलेले पितृदोष आहेत ते दूर व्हावेत यासाठी आपल्याला बघा भगवद्गीतेचा अध्याय जो पंधरावा आहे त्याचं पठण करायचं आहे बघा, किंवा तुम्ही यूट्यूबवरती ते लावून ऐकू शकता. याशिवाय आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला आपल्याला एक कणकेचा दिवा तयार करून तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची वात ही दक्षिणेकडे येईल अशा पद्धतीने तो प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. आणि बघा, रोज संध्याकाळी जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. आणि दिवा लावल्यानंतर हात जोडून आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. आणि काही आमच्या हातून चुका झालेल्या असतील तर आम्हाला माफ करा आणि तुमचा आशीर्वाद आमच्यावरती राहू द्यात अशी प्रार्थना करायची आहे. बघा, तुम्ही अशा प्रकारे हा जो दिवा आहे कणकेचा दक्षिणेला तोंड करून रोज संध्याकाळी पितृपक्षामध्ये लावू शकता. वेळ नसेल तर पंधरा दिवसात एकदा तरी तुम्ही असा हा दिवा दक्षिणेकडे लावायचा आहे. दिव्याची वात दक्षिणेला करायची आहे आणि हा दिवा जो आहे दुसऱ्या दिवशी तुम्हाला एखाद्या झाडाखाली ठेवून यायचा आहे किंवा मग तुम्हाला तो पाण्यात विसर्जन करायचा आहे. पण आपल्याला पितृपक्षामध्ये एकदा तरी हा उपाय करायचा आहे. कारण बघा, पितरांचं स्मरण आपल्याला का करायचं आहे तर आपला हा जो जन्म आहे तो आपल्या पितरांमुळे आहे. त्यामुळे आपल्याला त्यांचे आभार मानायचे आहेत की तुमच्यामुळे आमचा जन्म आहे, तुमच्यामुळे आमचे कल्याण झालेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला त्यांचे आभार मानून त्यांचे स्मरण करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला या पितृपक्षामध्ये काळ्या तिळांचं दान करायचं आहे. काळ्या तिळाचं दान हे खूप महत्त्वाचं समजलं गेलेलं आहे या पितृपक्षामध्ये. बघा, आपल्याला वस्तूंचं दान तर करायचंच आहे, याशिवाय तुम्ही वस्त्रदान करू शकता. एखाद्या गरजवंताला तुम्ही वस्त्रदान करणं हे देखील खूप पुण्यकारक समजलं गेलेलं आहे. आणि आपल्याला काळ्या तिळाचं देखील दान या पितृपक्षामध्ये करायचं आहे. तुम्ही एखादं दान करत असताना त्यामध्ये थोडेसे तुम्ही काळे तीळ टाका किंवा काळ्या तिळाची एखादी पुडी तुम्ही त्यामध्ये ठेवा आणि नंतर तुम्ही ते दान करू शकता. याशिवाय आपल्याला या पितृपक्षामध्ये नदीकाठी जाऊन तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो तुम्ही कणकेचा न्या किंवा पणती न्या आणि तिथे असा दिवा प्रज्वलित करून आपल्याला दही भाताचा का होईना तिथे नैवेद्य ठेवायचा आहे आणि आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला नदीमध्ये तो दिवा जो आहे तो प्रवाहित करायचा आहे. म्हणजेच काय तर दीपदान करायचं आहे. यामुळे देखील आपले पितृ जे आहेत ते संतुष्ट होतात, तृप्त होतात. आणि बघा, अशा प्रकारे नदीच्या ठिकाणी तुम्हाला तिथे जाऊन दिवा प्रज्वलित करणं जमलं नाही तर या पितृपक्षामध्ये रोज संध्याकाळी आपला जो पाण्याचा माठ असतो त्या माठाच्या समोर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे.
किंवा मग तुम्ही जी आपली पाण्याने भरलेली भांडी असतात तिथे तुम्हाला रोज संध्याकाळी असा हा दिवा एक प्रज्वलित करायचा आहे. असं म्हटलं जातं की जिथे पाण्याने भरलेली भांडी किंवा जो माठ असतो पाण्याने भरलेला त्यामध्ये आपले पितृवास करतात. त्यामुळे बघा या पितृपक्षामध्ये आपल्या पितरां पितरांची तृप्ती होण्यासाठी अवश्य तुम्ही पाण्याच्या माठासमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. रोज केला तरी चालेल किंवा एखादा दिवस तरी एक तरी दिवस आपल्याला या पितृपक्षामध्ये असा हा दिवा पाण्याच्या माठासमोर प्रज्वलित करायचा आहे. यामुळे आपले पितृ जे आहेत ते संतुष्ट होतात, आनंदी होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तर बघा ही जी कामं आहेत मी तुम्हाला सांगितलेली आहेत त्या आवर्जून करायची आहेत. कोण तुमच्याकडे मदत मागायला आलेला आहे किंवा कोणी तुमच्याकडे पाणी मागत आहे, अन्न मागत आहे, त्यांना उपाशी पोटी पाठवू नका, कारण आपले पितृ कोणाच्या रूपात आपल्याकडे येतील हे सांगता येत नाही. त्यामुळे बघा अशा प्रकारे आपल्याला बाकी काही नाही जमलं तरी चालेल, फक्त अन्नदान हे करा आणि आपल्याला अशा प्रकारे जो घास आहे, अन्न आहे ते मुक्या जीवांना खाऊ घाला.